नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, मे महिन्याचे पंधराशे रुपये या दिवशी खात्यात जमा होणार. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेमध्ये महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होतात. मात्र मे महिन्याच्या अखेर येत असतानाही अजूनही या योजनेतील बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे जा जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी पंधराशे रुपयाचा हप्ता कधी मिळेल याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यातच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेचा मे महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. यासाठी सरकारने आदिवासी विकास विभागाचा तब्बल तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयाचा निधी वळवून महिला व बाल विभाग विभागाकडे दिला आहे. मे महिन्याचा शेवट जवळ आल्याने येत्या पाच दिवसात हा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जर मे महिन्याचा हप्ता वेळेत जमा झाला नाही तर मे व जून दोन्ही महिन्याचे पंधराशे प्लस पंधराशे असे एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. सध्या सरकारकडून निधीची तजवीज करण्यात आली असून महिला वर्गाकडून यावर मोठ्या प्रमाणात लक्ष ठेवले जात आहे. अधिकृत घोषणा झाल्यानंतर अंतिम तारखेवर विश्वास ठेवावा असे आवाहन करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.